नमस्कार. या वर्षीच्या वर्ल्ड diabetes डेसाठीची जी थीम आहे, diabetes अक्रॉस लाईफ स्टेजेस. आज भारतामधली परिस्थिती अशी आहे की साधारणपणे 11 कोटीपेक्षाही जास्त ज्याला आपण डायग्नोस्ड diabetes चे रुग्ण आणि जवळजवळ 13.5 कोटी ते 14 कोटी ज्याला प्री diabetes, म्हणजे आज ना उद्या ते diabetes मध्ये किंवा मधुमेहामध्ये त्यांचं रूपांतर होणार आहे, या स्टेजला असलेले लोक, त्या दृष्टीनं त्यांनी ह्याची काळजी घेणं हे अतिशय आवश्यक आहे. कुठल्याही कॅटेगरीमधल्या लोकसंख्येला ह्याच्यापासूनचा धोका टळलेला नाही आहे किंवा कुठल्याही वयोगटातला लोकांना ह्याच्यापासूनचा धोका टळलेला नाही आहे. म्हणून मधुमेहाची अतिशय काळजी घेणं हे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काय करता येईल, तर अगदी साध्या गोष्टींमधून आपल्याला हे लक्षात ठेवता येईल. आपण त्याला एका छोट्या सूत्रामध्ये गुंफायचा प्रयत्न करूया की ज्याला आपण ABCDE हे आपली पहिली 5 अल्फाबेट्स आहेत. तर ह्याच्यातूनच आपण हे लक्षात ठेवायचा जरी प्रयत्न केला की पहिलं म्हणजे ए स्टँड्स फॉर असेसमेंट. आज प्रत्येकाने सगळ्या वयोगटामध्ये आपल्या शरीराची तपासणी, जास्त करून रक्ताची तपासणी, आपला BMI वगैरे ह्या सर्व गोष्टींची सतत तपासणी करत राहणं हे अत्यावश्यक आहे. 2-5 वर्षापूर्वी केली होती, आमच्याकडे येऊन जेव्हा रुग्ण सांगतात त्याला काही अर्थ नाही. तर दरवर्षी जे जे प्रौढ आहेत किंवा शाळेमध्ये सुद्धा आता ह्या तपासण्या चालू केलेल्या आहेत. प्री diabetes कंडिशनमध्ये जर आपण त्याचे असेसमेंट करून त्याची योग्य तर उपाययोजना केली तर आपण एकतर diabetes या पुढच्या अवस्थेकडे जाणार नाही किंवा जरी गेलो तरी त्याची जास्तीत जास्त काळजी खूप लवकरपासून आपल्याला घेता येईल. आता ह्याच्यामधला जो बी आहे हा बी स्टँड्स फॉर बॉडी. बॉडीच्यामध्ये सुद्धा आता बॉडी अँड माइंड ह्या दोन्हीचा डिटॉक्स करणं हे फार आवश्यक गोष्ट आहे. आपण जर बघितलं तर आपल्या अवतीभोवती सतत एक प्रकारचं नैराश्यजन्य वातावरण, कधी जॉब क्रंचेस आहेत, कधी जॉबमधला स्ट्रेस आहे, शिक्षणामधले अनेक अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, महागाई आहे. तर ह्या सर्व गोष्टींचा कुठे ना कुठेतरी शारीरिक आणि मानसिक हा जो परिणाम होतोय, ह्या परिणामाला हे करण्यासाठी थोडंसं ठहराव असणं, थोडंसं थांबून बघणं, स्वतःकडे लक्ष देणं आणि त्याकरता या डिटॉक्स करण्याकडे स्वतःला लक्ष देणं हे फार आवश्यक आहे. अनेक गोष्टी उपलब्ध आहेत, जसं की आयुर्वेदातलं पंचकर्म चिकित्सा आहे, योगा आहे, प्राणायाम आहे, ब्रिदिंग टेक्निक्स आहेत, व्यायाम आहे. असे कितीतरी वेगवेगळ्या उपाययोजना करून आपण ही बॉडी डिटॉक्स हा करू शकतो. सी हा ह्यातला फार महत्त्वाचा आहे की ह्याच्यामध्ये कस्टमायझेशन of treatment हे फार महत्त्वाचं आहे. विशेषतः आपल्याला आयुर्वेदाची आठवण येणं हे फार आवश्यक आहे, कारण अगदी WHO पण म्हणतं की आता इंटिग्रेटेड केअरची गरज आहे. म्हणजे फक्त औषधांनी भागणार नाही आहे, तर त्याच्याबरोबर डॉक्टरांच्या बरोबर तिथे न्यूट्रिशनिस्टचं काम आहे, तिथे डायटिशियनचं काम आहे, तिथे एक्सरसाइज स्पेशलिस्टचं काम आहे. तर सगळ्यांनी एकत्र येऊन हे काम केलं तर ह्याच्यामध्ये कस्टमाइज ट्रीटमेंट ही तयार करता येईल. आयुर्वेदामध्ये प्रत्येक प्रकृती, त्याच्यानुसार असणारे त्यांचे होणारे साधारण आजार आणि त्या प्रकृतीनुसार त्यांनी काय खावं, काय प्यावं, कधी खावं, कसं खावं, ह्याच्याबद्दल अनेक वेगवेगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यापैकी जे योग्य गोष्टी आहेत जास्त करून मधुमेही रुग्णांसाठी, त्या त्यांनी वैद्यकीय सल्ल्याने जरूर कराव्यात. आता ह्याच्याबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्टी आहे ती म्हणजे D. D stands for diet. ते आहाराचं ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठं महत्त्व आहे. तुमच्या प्रकृतीसाठी कुठलं डाएट योग्य आहे, कुठला आहार योग्य आहे, कुठला विहार योग्य आहे, किती निद्रा योग्य आहे, हे सर्व गोष्टी कृपया आपल्या जवळच्या वैद्यकीय सल्ल्यानुसार जरूर करा. ह्यातला शेवटचा ई हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा. E stands for first is of course exercise आणि त्याचबरोबर E stands for emotional wellbeing. अनेक कारणांनी सततची अस्वस्थता आहे, त्यांनी निर्माण होणारा जो ताण आहे, या ताणतणावातून सुद्धा मधुमेह वाढण्याची शक्यता खूप जास्त आहे. जो स्थिरपणा आहे, चित्तवृत्ती ह्या स्थिर राहणं आणि त्याकरता आपल्याला त्या प्रकारचं वातावरण आजूबाजूला उपलब्ध असणं ही फार आवश्यक गोष्ट आहे. फक्त औषधी चिकित्सा, एखादी गोळी घेतली आणि त्यांनी ब्लड शुगर कमी झाली म्हणजे मधुमेहाची चिकित्सा झाली असं नाही. दीर्घकाळ मधुमेह राहिल्यामुळं होणारे जे व्हायटल ऑर्गन्सवरचे परिणाम आहेत, जसे डोळ्यावरचे परिणाम आहेत, जसे किडनीवरचे परिणाम आहेत, जसे त्वचेवरचे परिणाम आहेत, नसांवरचे परिणाम आहेत, ह्याची असेसमेंट होणं हे सगळ्यात आवश्यक आहे. जेव्हा आपण मधुमेहाची काळजी घ्या असं सांगतो त्यावेळेला या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार होणं फार आवश्यक आहे. आणि ह्याच्यामध्ये आयुर्वेदाचं महत्त्व का जास्ती आहे, तर ayurved हे होलिस्टिक सायन्स आहे आणि हे या सर्व गोष्टींचा विचार करून कधीच फक्त औषधी चिकित्सेला फक्त महत्त्व दिलं जात नाही, तर आहार, विहार आणि औषधी तिन्हीचा एकत्रित संगम हा त्रिवेणी संगम म्हणजेच आयुर्वेदिक चिकित्सा आहे. ayurvedrasashalachya वतीनं मी आपणा सर्वांना दीर्घायुष्य आणि उत्तम आयुष्य लाभो, आरोग्याची चांगली आपली सुरुवात या निमित्ताने व्हावो अशा सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.